मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, पाडवा आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि आज दिनांक आहे एकोणीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून आपण गाभण म्हशी असतील, वेलेल्या म्हशी असतील किंवा पराठ्या म्हशी असतील, आपण या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दाखवत असतो. तर चला मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तीस हजार का? दोन्ही बी डोळे गारशेच आहेत घे, दोन्ही बी डोळे गारशेत बघून घ्या. ठीक आहे. तरी किती महिन्याची, वर्षाची असेल काय?
दहा महिने.
दहा महिन्याची आहे का? आणि अलीकडलीचं काय सांगते?
तीस पंचवीस हजार रुपये.
पंचवीस. ही किती महिन्याची, वर्षाची? एक वर्षाची. ठीक आहे. आता ही जी आकडेवारी तुम्ही सांगितलेली आहे, या आकड्यात काय तर करचाल की पुढं मागं.
होय.
ठीक आहे. कुठलं गाव?
सांगोला.
सांगोलाच. शेतकरी आहेत का?
होय.
ठीक आहे. मोबाईल नंबर द्या असला तर.
हे सत्त्याण्णव पासष्ट एकोणऐंशी बेचाळीस पंचेचाळीस.
सत्त्याण्णव पासष्ट एकोणऐंशी बेचाळीस पंचेचाळीस. बघून घ्या. तर ज्यांना कोणाला अशी वासरं घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. दोन्ही डोळे अलीकडची जी गारशीत. पंच्याऐंशी का? जरा वडा पुढं. पंच्याऐंशी मालकाने किंमत सांगितलेली. कसा दाताला? दाताला सहा दाती का? करा चेहरा इकडं, वडा इकडं. सोडायची काय सांगताय?
लास्ट सत्तरला द्यायचा.
सत्तर. त्याच्या आतमध्ये काय करचाल का व्यवहाराला?
बघू बसल्यावर थोडं.
शेतकरी का?
हा, शेत.
कुठलं गाव?
करमाळा.
करमाळा. जरा चेहरा इकडे करा की तुम्ही. हां ठीक आहे, बघून घ्या रेडा तुम्ही. सहा दाताला आहे म्हणते. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला असला तर. हां, त्र्याऐंशी एकोणतीस
पंच्याऐंशी बत्तीस ब्याऐंशी.
पंच्याऐंशी बत्तीस ब्याऐंशी मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. दाताला सहा दातमध्ये येतोय. तर ज्यांना कोणाला असा हा रेडा घ्यायचा झाला, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. पंचावन्न आहे का? रेडा आहे, पंचावन्न हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. कसं आहे दाताला काय? आदत आहे का? ठीक आहे, चालते. सोडायची काय सांगताय? व्यवहाराला काय तर करचाल पुढं मागं. ठीक आहे, चेहरा इकडे करा जरा. कुठलं गाव आपलं? बरं, तेलगावमध्ये येतो का? ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला. त्र्याण्णव बावीस चोपन्न पंधरा साठ. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आदतमध्ये येतोय हा रेडा. तर कुणाला घ्यायचं झालं, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगताय? एक तीस. किती वेंदा आहे? दुसऱ्यांदा आहे का? करा इकडे वडा. दुसऱ्याला एक सांगायची किंमत एक तीस सांगितलेली आहे. करा इकडे चेहरा. ठीक आहे. दाताला कशी आहे? दाताला सहा दाती. बरं, एक जणच कोणी पशी कोण तर थांबा म्हशी पशी, मला ती म्हैस दिसत नाही. तर एक मिनटं, तुम्ही थोडा हात काढता का? हात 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 तुमचा. हां ठीक आहे. वेळा साधारण किती टायमिंग आहे? पंधरा दिवस गेल का? बरं ठीक आहे. सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगताय?
बरं, त्याच्या आतमध्ये काय करचं व्यवहाराला काय तर पुढं मागं करचाल. ठीक आहे. कुठलं गाव? कोल्हापूर. शेतकरी का आपण? ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या. त्र्याण्णव एकाहत्तर सहाशे नव्वद सहाशे नव्वद. नाव काय आपलं? ढवळे दिलीप. शेतकरी आहेत हे कोल्हापूरचे, दुसऱ्या वेताची म्हैस आहे. तर ज्यांना कोणाला घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. एक दहा. किती वेळा आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
आठ दिवस टाइम.
आठ दिवस घेईल का? ठीक आहे. तर दाताला कशी आहे आता ही?
कडदाताला.
कट दाताला आहे का? ठीक आहे. पहिल्या रोल किती चालली तरी दुधाला?
पहिला चालली पाच पाच.
पाच पाच लिटर चाललेली आहे का? ठीक आहे. सांगायची सांगितली किंमत, सोडायची काय सांगताय?
सोडू येऊ.
हिशोबात सोड चालू व्यवहाराला काहीतरी. ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या आपला.
त्र्याण्णव बावीस त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी तेहतीस.
त्र्याण्णव बावीस त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी तेहतीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली दुसऱ्या वेताची, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
काय करूयात?
बघून घ्या. काय सांगता हिचं? पंच्याहत्तर का? येऊ द्या इकडं. मालकाने पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. किती वेंदा आहे? तिसरं. बरं, दाताला कशी आहे आता?
कडदात.
भूमीसारखा कडदात करते का? ठीक आहे. तरी दुसऱ्याला कशी चालली दुधाला?
चार साडेचार.
चार साडेचार चाललेली आहे. बरं, व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला? दहा दिवस गेल का? बरं, सोडायची काय सांगताय? पासष्टपर्यंत. ठीक आहे. मग मोबाईल मोबाईल नंबर द्या. सत्तर अठ्ठावीस छप्पन सत्तावीस ऐंशी. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. म्हैस बघून घ्या तुम्ही. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. जाऊ दे. काय
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. किती वंदा ही?
दुसऱ्यांदा आहे.
ठीक आहे. जरा मागणं मारा एक आज दाखवू. दुसऱ्यांदा आहे का? ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला? पंधरा दिवस गेल का? तरी पहिला रोला किती चालली दुधाला?
साडेतीन साडेतीन पिळे.
साडेतीन साडेतीन पिळेल. दाताला कशी आहे आता?
सात आहे.
ठीक आहे. सोडायची काय सांगताय? सांगाय सांगितली पासष्ट.
पासष्ट.
ठीक आहे. मोबाईल नंबर द्या आपला.
सत्तर अठ्ठावीस छप्पन सत्तावीस
सत्तर अठ्ठावीस छप्पन सत्तावीस ऐंशी. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली दुसऱ्या वेताची, आपण डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. एक लाख एक वडा इकडं. किती वेंदा आहे?
तिसऱ्यांदा.
बरं, व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
दहा बारा दिवस.
बरं, दाताला कशी आहे आता?
कडदाती झाले कडदाती.
कडदाती आले. जागेवर थांबवा, जागेवर थांबवा. ठीक आहे. तरी दुसऱ्या वेताला किती चालले दुधाला?
दुसऱ्या
हा,
दहा लिटर दोन टायमाला.
दहा लिटर दोन टायमाला.
शेतकरी म्हणा, शेतकरी व्यापारी नाही.
शेत बरं, शेतकरी आहेत का? बरं ठीक आहे, चालतंय. सोडायची किंमत काय सांगताय?
आता शेवट सोडा ये पंच्याऐंशी नव्वद.
हा, त्याच्या आतमध्ये काय करचाल का व्यवहाराला? ठीक आहे. मोबाईल मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट एकतीस ब्याऐंशी मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. जर अशा पद्धतीनं जर कोणाला ही अशी म्हशी घ्यायच्या झाल्या, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
एवढं पैसे बाहेर का?
काय सांगता हिचं? पंच्याहत्तर. किती वेंदा आहे? वडा इकडं. दुसऱ्यांदा आहे. पंच्याहत्तर हजार रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. पहिला रोले कशी चालली दुधाला तरी?
पहिल्याला सात चालली.
सात चाललेली आहे. दाताला कशी आहे आता?
आता साहेब
सहा दाते आहे का? बरं, व्यायला साधारण किती टायमिंग येईल?
आठ दिवस आहे.
आठ दिवस घेईल का? ठीक आहे. सोडायची काय सांगताय?
पाच चालतात.
पाच आठ आलं तर द्यायची. ठीक आहे. कुठलं गाव? ठीक, शेतकरी का आपण?
हा सर.
ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या आपला.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणनव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणनव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जर दुसऱ्या व्यताची म्हैस घ्यायची झाली, आपण डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्ही बघून घ्या. काय सांगताय मालक?
एकतीस.
एकतीस. किती वेंदा आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. ठीक आहे. जा वडा इकडं वडा. तिसऱ्यांदा आहे. दाताला कशी आहे आता?
एकदा ते
कडदाती आहे का? तरी दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
अकरा लिटर दोन टाइम आहे.
अकरा लिटर दोन टायमाचं. बरं, कुठलं गाव आपलं?
पुळूज.
जागेवर राहू दे. पुळूच का? तुम्ही जरा म्हशी पशी आहे. किती आणलेत म्हशी?
दोन आणले.
दोन आणलेले आहेत का? बरं, ठीक आहे. ह्याला काय मागणी वगैरे काय झाली का?
मागते ते ऐंशी हजार.
ऐंशी हजारापर्यंत. आपली काय अपेक्षा?
एक लाख पाच हजार.
त्याच्या आतमध्ये काय करचाल की व्यवहाराला?
होय, होईल की.
ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
शहाण्णव सत्तावन्न एकवीस पंचवीस त्र्याहत्तर.
शहाण्णव सत्तावन्न एकवीस पंचवीस त्र्याहत्तर मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा जर शेतकऱ्याच्या म्हशी घ्यायच्या झाल्या गाभणमध्ये, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
तिचं पंचावन्न हजार सांगतो.
पंचावन्न हजार का?
हे आमचं.
पंचावन्न हजार.
एक दहा.
कशी गाभण आहे का काय आहे सध्या?
दोन महिने लावले.
दोन महिने झाले लावलेली आहे म्हणते. पहिला रोमध्ये आहे. ठीक आहे, चालतंय. काय सांगताय सोडायची काय सांगताय?
तिचे पंचावन्न सांगतो, काय तर व्यवहाराला कमी करू.
पंचावन्न सांगते, व्यवहाराला काय तर कमी करतो म्हणलेत. आणि हिचं काय सांगताय?
तिचे एक दहा सांगतो.
एक दहा. किती वेंदा ही?
चौथ्यांदा.
चौथ्यांदा आहे. एक दहा मालकाने किंमत सांगितलेली आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
पंधरा एक दहा ते बारा दिवस.
दहा ते बारा दिवस गेल का? तरी तिसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
अकरा बारा लिटर.
अकरा ते बारा लिटर चाललेली. जरा मागणं मारता कास वगैरे दाखवू आपण. सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगताय?
ए, कोण आहे म्हैस?
व्यवहाराला काय तर करचाल. शेतकरी का आपण?
हा शेत.
कुठलं गाव?
तारा.
तारापूर. ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
पंच्याण्णव झिरो तीन झिरो दोन दोन हजार दोन.
पंच्याण्णव झिरो तीन झिरो दोन दोन हजार दोन मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ही दोन महिने झाली लावली आहे ना? ही दोन महिने झाली लावलेली आहे आणि हिचं चौथं वेत आहे. तर ज्यांना कोणाला अशी ही म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. व्यवहाराला मालक काय तर आकडा शंभर टक्के कमी करतो म्हणले.
एक मारा जरा मागणं.
पंच्याहत्तर सांगते.
पंच्याहत्तर सांगते. किती वेंदा आहे? पहिला रो आहे का? पहिला रो मध्ये येते. वेळा साधारण किती टायमिंग आहे हिला? आठवडाभर घेईल का? बरं, दाताला कशी आहे आता? चौशीमध्ये येते. बरं ठीक आहे. जरा मागणं मारा म्हणजे जरा कास वगैरे दाखवू आपण चालताना जरा जागेवरच बघून घ्या. शेतकरी का आपण? कुठलं गाव?
माळशिरस.
माळशिरस. बरं, सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगताय?
सोळा.
अपेक्षा काय आपली?
सत्तर पर्यंत.
सांगितली सत्तर, त्याच्या आतमध्ये काय करचाल की व्यवहाराला पुढं मागं आकडा काय तर करचाल. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर.
सत्तर अडतीस तेहतीस सत्याऐंशी एकोणीस.
सत्तर अडतीस तेहतीस सत्याऐंशी एकोणीस. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पहिला रोमध्ये येते. तर ज्यांना कोणाला अशी घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. एक लाख रुपये का? तर मागणं मारताय कास वगैरे दाखवू जाता. किती वेंदा ही? तिसऱ्यांदा आहे का? तुम्ही बघून घ्या. ठीक आहे. व्याला साधारण किती टायमिंग आहे हिला? हां, व्याला साधारण किती टायमिंग आहे? सोडा वाटलं सर चालून दाखवू. व्याला साधारण किती टायमिंग आहे? ठीक आहे. वेत किती आहे म्हणलं? तिसरं. तरी दुसऱ्याला किती चालली होती दुधाला?
सहा सहा लिटर खाली.
सहा सहा लिटर चालली होती. ठीक आहे. सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगताय?
पंच्याण्णव आलं तरी.
पंच्याण्णव आलं तर द्यायची. किती आणली होती म्हशी?
दोन आणले.
दोन आणली होती. ही ही विक्री झाली. केवढ्याला झाली विक्री?
एक दहा.
एक दहाला दिलेली. ठीक आहे. कुठलं गाव आपलं? वाखरी. शेतकरी आहे आपण. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
सत्याहत्तर वीस
तुम्ही जरा बाजूला सारखा. सत्याहत्तर वीस एक्क्याण्णव एकवीस झिरो सात.
एक्क्याण्णव एकवीस झिरो सात.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर अशी जर म्हैस कोणाला घ्यायची झाली शेतकऱ्याची, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. या म्हशीचा व्यवहार झालेला आहे. काय सांगताय मालकीचं? सत्तर का? बस बस येऊ दे आता बस. सत्तर हजार रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. किती वेंदा आहे? तिसऱ्यांदा. ठीक आहे. वेळा साधारण किती टायमिंग आहे हिला? बस बस जागेवर थांबा. बारा तेरा दिवस गेले का? दाताला कशी आहे आता? जुळलेली आहे. तरी दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला? नऊ लिटर चाललेली आहे. बरं, सोडायची काय सांगताय? सत्तर सांगितली, पासष्टपर्यंत सोड चाल. ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या. सत्तर त्र्याऐंशी सतरा चौतीस चौऱ्याऐंशी. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर अशा पद्धतीच्या म्हशी घ्यायच्या झाल्या तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक. काय सांगताय शेडजी? एक चाळीस. किती वेंदा आहे? तिसऱ्यांदा आहे. व्यवहार पण चालू आहे का हिचा? व्यवहार पण चालू आहे. मालकाने एक चाळीस किंमत सांगितलेली आहे. वडा जरा चेहरा इकडे करता. किती वेंदा आहे? तिसरा आहे का?
भारी चिठ्ठी.
व्यायला साधारण किती टायमिंग आहे म्हणलं?
चार पाच दिवस.
चार पाच दिवस येईल का? तरी दुसऱ्याला किती चालली आहे दुधाला?
चौदा लिटर चाललेली आहे दोन्ही टायमाचं. ठीक आहे. सांगायची सांगितली, सोडायची काय सांगताय? हिश हिशोबात काय तर करचाल. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला. सत्त्याण्णव सहासष्ट छप्पन्न ऐंशी एकवीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या म्हैस तुम्ही. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. व्यवहार पण चालू आहे हिचा. हिचं पन्नास हजार का? किती वेंदा आहे? चौथ्यांदा. खाली काय रेड आहे? रेडी रेड आहे का? ठीक आहे. दुधाला किती चालू आहे आता? सात लिटर दोन्ही टायमाचं. जरा मागणं मारता, जरा कास वगैरे दाखवू आपण. दाताला काय संपलेली आहे का? ठीक आहे. सोडायची काय सांगताय? पन्नास सांगितली, चाळीसला देऊ.
चाळीस देऊ.
पार्टी वगैरे येत नाही ना?
पार्टी जाईल.
पार्टीच आहे का? पार्टीमध्येच येते. मला मोबाईल नंबर द्या आपला.
शहात्तर सहासष्ट साठ वीस बावीस.
शहात्तर सहासष्ट साठ वीस बावीस. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पार्टीमध्ये येते. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. खाली काय रेडी आहे म्हणला ना? खाली रेड आहे. ठीक आहे. तिसरा आहे का? काय सांगताय किंमत? एक लाख का? बरं. व्यायला साधारण किती टायमिंग आहे? आठ दिवस घेईल का? ठीक आहे. तरी दुसऱ्याला किती चालली दुधाला? पाच पाच. दाताला कशी आहे आता? साधा ती. बरं, सांगायची किंमत सांगितली एक लाख, सोडायची काय सांगताय? पंच्याऐंशीपर्यंत का? शेतकरी का? जरा मागणं मारताय, जरा कास वगैरे दाखवू आपण. मला मोबाईल नंबर द्या असला तर. मारा जरा. हा, एकच मिनटं, कास वगैरे बघून घ्या. मोबाईल नंबर द्या असला तर. अठ्ठ्याण्णव चौतीस सातशे ऐंशी तीनशे एकसष्ट. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशी शेतकऱ्याची म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. पंच्याऐंशी हजार मालकाने किंमत सांगितलेली आहे. ठीक आहे. किती वेंदा आहे? दुसरा आहे का? बरं, ठीक आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला? दहा दिवस. चेहरा करा इकडं. तरी पहिल्या रोला किती चालली आहे दुधाला? पहिल्या रोला दुधाला किती? चार चार चाललेली आहे. शेतकरी का आपण?
होय, शेतकरी.
बरं, ठीक. कुठलं गाव? काकवड. ठीक आहे. सोडायची काय सांगताय?
काय व्यवहार बसल्यावर
व्यवहारला काय तर खर्च लाकडा पुढं मागं. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर.
घ्या की.
हां, त्र्याहत्तर अडतीस अठ्ठावन्न पासष्ट एकोणसाठ.
त्र्याहत्तर अडतीस.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. कास वगैरे बघून घ्या. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. काय सांगता हिचं? एक पंचावन्न. किती वेंदा ही? किती? तिसरा आहे. ठीक आहे, तिसरं वेत आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला? दहा दिवस गेल का? तरी दुसऱ्याला किती चालली दुधाला? साडे दहा लिटर चाललेली आहे. एक पंचावन्न किंमत म्हणजे जास्त सांगितली काय, म्हणजे काय वय व्यवहाराला काय तर खर्च.
बरं, वेल्यानंतर ना दहा लिटर दूध देईल दोन्ही टायमाचं.
पळण तर एक नंबर म्हैस.
बरं, पा म्हणजे गाडीच्या पा पाठीमागं शर्यतीला एक नंबर आहे. डोळे गारशीत का कशीत?
जो नाही, एका साईडला मार लागलेला आहे.
बरं बरं, एका साईडला जर थोडा मार लागलेला आहे म्हणते. व्यवहाराला काय तर मालक पुढं मागं आकडा करतो म्हणले. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला.
नव्याण्णव पंच्याहत्तर.
नव्याण्णव पंच्याहत्तर छप्पन्न शहाण्णव सदुसष्ट. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. लावा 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 मालक लावा. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे.